महाराष्ट्र राज्य शासनाचा संत रविदास पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर वनिता बापू शिंदे यांना देऊन सन्मानित केल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक देवनाळ ग्रामस्थ श्री फक्कड बापू शिंदे व शिंदे परिवार, तालुका जत, जिल्हा सांगली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत देवनाळ येथील सुकन्या महाराष्ट्र शासनाच्या संत रविदास पुरस्काराने सन्मानित. देवनाळ ग्रामस्थांसह जत तालुक्याची मान अभिमानाने उंचावली, तर शिंदे कुटुंबीय यांना आनंदाश्रू. कोल्हापूर, दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस. डॉक्टर वनिता बापू शिंदे यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे देण्यात आलेल्या संत रविदास पुरस्काराचे वितरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हा पुरस्कार वितरण सोहळा मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई येथे संपन्न झाला. पुरस्काराचे स्वरूप रुपये एकावन्न हजार रकमेचा धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय विभागाचे सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, समाज कल्याण विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, समाज कल्याण विभाग कोल्हापूरचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सदर सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण समस्त देवनाळकरांना पाहावयास मिळण्याकरिता माननीय उपसरपंच श्री राजू कुंभार व त्यांच्या सहकार्यांनी लाईव्ह स्ट्रीमची सुविधा केली होती. एकंदरीतच या पुरस्काराने देवनाळसह जत तालुक्यातून प्राध्यापक डॉक्टर वनिता शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. अ, बंडू शेठ, आपल्या अ, आदर्श ज्या बहिणी आहेत त्यांना परवा जो मुख्यमंत्री, मु- राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते जो अ, बहुमान पुरस्कार जो मिळालेला आहे संत रविदास अ, या पुरस्काराने सन्मानित केलं आहे, याबद्दल तुमचं काय मत, तुम्हाला काय अ, कसा अभिमान वाटतो, तुम्ही तो आनंदोत्सव कसा साजरी केला?
निश्चितच आमच्या भगिनी ते जे तिने जे क्वालिफिकेशन तिचं जे आहे आणि ते सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करत आहे आता आतापर्यंत, तर ते तिला जे आता जे सामाजिक न्याय विभागामार्फत जे जो पुरस्कार तिला मिळाला तो खरोखरच अभिमानास्पद आहे. आमच्या घराण्याला, आमच्या गावाला, देवनाळ गावाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि असंच ते तिचं उत्तरोत्तर तिची प्रगत म्हणजे समाजासाठी तिचं का चालणारं जे काम आहे ते असंच पुढं नव्या जोमानं तिनं करावं हे तिला तिला माझ्याकडून एक असेच एक सांगणं, थोडक्यात सांगणं म्हणा,
एक चांगला सल्ला किंवा शुभेच्छा.
चांगला सल्ला म्हणा, शुभेच्छा म्हणा.
अच्छा. या पुरस्कारामुळं निश्चितच जत तालुका तसेच देवनाळमध्ये सुद्धा अ, एक कुतूहलाचा विषय, अभिमानाचा विषय असा बनला होता. तर तुम्ही या गावामध्ये कसा हा आनंदोत्सव साजरा केला?
नाही, हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हापासून गावामध्ये एक सगळं एक आनंदाचं वातावरण होतं. एक मागासवर्गीय कुटुंबामधून पुढं गेलेली ही प्राध्यापक डॉक्टर सौ वनिता बापू शिंदे ही आमच्या आमची भगिनी, हे आमच्या गावाचं नाव तर उंचावलेच आणि समाजामध्ये तिनं समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण एवढं आपण आपलं शिक्षण आहे, एवढ्या पदव्या आहेत, आपण समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या प्रेरणेनं ती धडपडत आहे. आणि तिला जो आता हा पुरस्कार मिळाला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते, तर हा पुरस्कार आम्हा सर्वांना, आम्हा आमच्या कुटुंबियांना, तिला आणि आमच्या गावकऱ्यांना हा खरंच म्हणजे अभिमानास्पद अभिमानाचा एक शिरपेच आमच्या स सर्वांच्या याच्यामध्ये रोवला गेला आहे.
आनंद.
त्यामुळं मी शा स समाज कल्याण विभागाचं पण हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचं देखील, उपमुख्यमंत्री साहेबांचं देखील आणि माननीय शि सामाजिक न्याय विभागाचे शिरसाट साहेब यांचं देखील मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.